Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे घरच्या शेवांपासून बनवलेली शेवभाजी. मसाल्याचं साहित्य बघायचं आहे तर मसाल्यासाठी दोन कांदे घ्यायचे आहे, मोठे दोन कांदे याप्रमाणे कट करून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, सहा सात लसूणच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, दोन सुक्या लाल मिरच्या, एक चमचा धने, अख्खे धने घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं तेजपत्त्याचं पान, जायपत्री, लवंग, दालचिनी, शेसफूल, चिमूटभर शहाजिरे, थोडीशी हिरवी वेलची, थोडी काळी वेलची, चार ते पाच काळी मिरी, खडा मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहे. कांदा भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी तवा घ्यायचा. जर आपल्याकडे लोखंडी तवा असेल तर त्याचा वापर नक्की करा. यामध्ये आता एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये कांदा घालायचा. कांदा घातल्यावर चिमूटभर मीठ घालायचं, अगदी थोडंसं, आपण बघू शकता, अगदी थोडं मीठ घालायचं. कांद्याचा गोडपणा निघून जातो आणि कांदा पटकन परतवून होईल, भाजला जाईल छान असा. तर आता हा कांदा तेलावर चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा डार्क ब्राऊन कलरवर भाजून झालेला आहे याप्रमाणे. आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कांदा काढून झाल्यावर यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या, थोडंसं तेल घालायचं आहे आणि मिरची ही छान तेलावर परतवून घ्यायची आहे. आणि आता ही मिरची काढून घ्यायची आहे याच कांद्यावर. राहिलेल्या शिल्लक तेलामध्ये थोडंसं तेल घालू शकता आपण पुन्हा, जर तेल कमी असेल तर. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहे, तेही चांगले थोडेसे ब्राऊन कलरवर भाजायचे. भाजून झालेले आहे, तेही काढून घ्यायचे. आता राहिलेला मसाला देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता यामध्ये धने आणि इतर थोडा थोडा गरम मसाला काढून घेतलेला आहे आपण, तो घालायचा सर्व खडा मसाला आणि थोडासा परतवून घ्यायचा आहे अगदी जस्ट. छान सुगंध येतो ह्या मसाल्याचा याप्रमाणे भाजून घेतल्यास.
आता हा मसाला काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता यामध्ये पुन्हा तेल शिल्लक आहे तव्यावर, तर यामध्ये लसूण परतवून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा. आल्याचे कापही घालायचे. यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही थोडीशी आपल्याला या लसूण आणि आल्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आणि आता लगेच गॅस बंद करायचा. मसाला भाजून तयार झालेला आहे. गार झाल्यावर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा. मात्र वाटताना यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी घालायचं आहे. आणि जर आपल्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याचाही वापर नक्की करा, कारण पूर्वी जेव्हा ही भाजी बनवली जायची त्यावेळेला हा मसाला, खडा मसाला पाटा वरवंट्यावर वाटला जायचा. तर आपल्याकडे पाटा वरवंटा असेल तर आपण या मसाला पाटा वरवंट्यावर देखील वाटू शकता. तर आता हा मसाला गार झाल्यावर आपण ग्राइंड करून घेऊया. तेल गरम करायला घालायचे. तेल गरम झाल्यावर एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आणि थोडीशी हळद घ्यायची आहे वाटीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून याप्रमाणे याची पेस्ट तयार करून घ्यायची. ऑलरेडी आपण मसाला भाजताना त्यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या होत्या, त्यामुळे आता ही एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आपण आवडीनुसार कमी जास्त लाल मिरची पावडर यामध्ये घालू शकता. तर आता हे तेल तापल्यावर ही लाल मिरची आणि हळदीची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. चांगली तेलावर परतवून घ्यायची. आपण जर लाल मिरची पावडरची पेस्ट तयार करून घेतली तर ती लगेच तेलामध्ये घातल्यावर करपत नाही मिरची पावडर आणि चव तशीच मिळते आणि तवंगही छान येतो भाजीला. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे आणि चांगला तेलावर परतवून घ्यायचा एक ते दोन मिनिटासाठी. खूप असाही परतवायचा नाही, कारण आपण छान असा त्याला भाजून घेतलेला आहे. दोनच मिनिटासाठी परतवायचा आहे तेल सुटेपर्यंत. याप्रमाणे छान असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं.
पाणी घालताना मात्र यामध्ये थोडंसं गरम करून घेतलेलं पाणी घालायचं, त्यामुळे तरी छान येते. आणि हा रस्सा जरा पातळच ठेवायचा, कारण आपण जेव्हा यामध्ये शेव घालतो आणि भाजी जशी जशी गार व्हायला लागते तसा तसा हा दाट होत जातो, त्यामुळे थोडा पातळ ठेवायचा. पाणी घातल्यावर मीठ घालायचे चवीनुसार. आपण ऑलरेडी शेवांमध्ये मीठ घालतोच, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता या रशाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता रशाला चांगली उकळी येते तिथपर्यंत आपण हे शेव तुकडे करून घेऊया. याप्रमाणे थोडेसे मोठे मोठेच तुकडे ठेवायचे. आता यातील मी जेवढे शेव तळून घेतलेले आहे त्यातील थोडेच शेव घेतलेले आहे, सर्व शेव घेतलेले नाही. पण तिखट आणि झणझणीत शेव म्हटल्यावर खाण्याचा मोह कुणालाच आवडत नाही आणि लहान मुलं असतील तर मग विचारूच नका, त्यासाठी थोडेसे जास्त तळून घेतलेले आहे. आणि आपणही जर आपल्याला भाजी किंवा असेही खायचे असतील तर हे शेव आपण जास्तीचे तयार करून ठेवू शकतो. पंधरा ते वीस दिवस छान टिकतात. आणि आपल्याला जेव्हाही शेवभाजी करायची असेल तेव्हा आपण हे शेव या शेवभाजीसाठी आपण वापरू शकतो. आणि घरच्या घरी छान असे हे शेव तयार होतात अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट. तर याप्रमाणे आपण हे शेव थोडेसे तुकडे करून घेतलेले आहे याप्रमाणे. आणि आता रशालाही छान उकळी आलेली आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि छान तवंगही या रशाला आलेला आहे. आता उकळी आल्यावर आपल्याला हे शेव या रशामध्ये घालायचे आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. एक मिनिट आपल्याला हे शेव ह्या भाजीमध्ये ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. एका मिनिटानंतर गॅस बंद करून टाकायची. मिनिट झालेला आहे आणि छान अशी रंगतदार तरी असलेली अशी ही चमचमीत खानदेशी शेव आणि शेवभाजी बनवून तयार झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालायची.